Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा, कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
radhanagari धरण परिसरात बारा दिवसात सत्याहत्तर मिलीमीटर पाऊस. kolhapur जिल्ह्याला सुजलाम सुफलाम जिल्हा म्हणून ओळखला जातो. याचे एक वैशिष्ट्य म्हणजे या जिल्ह्यामध्ये पाणीसाठा देखील मोठ्या प्रमाणात आहे. दरवर्षी पावसाळा चालू झाला की संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष kolhapur आतील radhanagari धरणाकडे जाते. छत्रपती शाहू महाराजांनी उभारलेलं हे धरण म्हणजे कोल्हापूरवासियांची जीवनवाहिनी म्हणायला हरकत नाही. गतवर्षी पावसाचं प्रमाण कमी असताना देखील या धरणानं जिल्ह्याला मोठा दिलासा दिला होता. यावर्षी मान्सूनची सुरुवात लवकर झाली असून radhanagari धरणाच्या पाणी पातळीत देखील वाढ झालेली पाहायला मिळते. radhanagari धरण परिसरात एक ते बारा जून अखेर सत्याहत्तर मिलीमीटर पाऊस झाला असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली. radhanagari धरण परिसरात एक ते बारा जून या बारा दिवसाच्या कालावधीमध्ये सत्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून मंगळवारी तीन मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. तर धरणाची पाण्याची पातळी दोनशे त्र्याण्णव पॉईंट झिरो एक फूट इतकी असून पाणीसाठा एकोणीसशे चौऱ्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव दशलक्ष घनफूट इतका आहे. धरणातून शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असल्याची माहिती पाटबंधारे कार्यालयाकडून देण्यात आली आहे. दरम्यान धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचे जोर वाढल्याने पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा, वारणा, कृष्णा या नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. त्यामुळे संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, radhanagari.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.